आम्ही आमचे आमच्याकडे आम्ही पर्यायाचे विचार करत नाही, बरं का. जर तुम्ही दरोडेखोरी करून, चोऱ्यामाऱ्या करून या MAHARASHTRA ला लुटणार असाल, MAHARASHTRA लुटण्यासाठी शिवसेनेवर हल्ले करणार असाल, तर त्या हल्ल्यातून आणि आघातातून शिवसेना उभी राहील. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना इतक्या सहजपणे कोणाला गिळता येणार नाही आणि जे आज गिळायला उभे टाकलेले आहेत त्यांच्या अवकात काय आहे? या शिवसेनेनं त्यांना मोठं केलं आहे बाळासाहेब ठाकरेंच्या आणि या मातोश्रीनं. तुम्ही डरपोक आहात, तुम्ही घाबरून पक्ष सोडलेला आहात, हे आधी मान्य करा. तुमच्यामध्ये हिंमत असती, तुम्ही मर्द असतात, तर ज्या पद्धतीनं MAHARASHTRA ची लूट सुरू आहे त्या लुटीविरुद्ध एक शब्द आपण बोलू शकला नाही.
नरेंद्र मोदीचा दौरा आहे उद्या MAHARASHTRA मध्ये. अं, वेगवेगळ्या प्रकल्पांचं ते लोकार्पण करणार आहे.
बरं,
गिगा स्टेशनचा जो मुद्दा राजन विचारे आणि आदित्य ठाकरेंनी उचललेला.
निवडणुका आहेत ना, निवडणुका निवडणुका आल्या त्याचा अर्थ मला कळलं की ते काळाराम मंदिरात चाललेत, काय बरोबर ना? मी असं ऐकतोय की नरेंद्र मोदी काळाराम मंदिरात चाललेले आहेत, जिथे शिवसेना जाते तिकडे ते जात आहेत. काळाराम मंदिराचा योजना ही शिवसेनेने आखली होती, पण भारतीय जनता पक्षानं तिथे आता नरेंद्र मोदी यांना न्यायचं ठरवलं आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, तिथे शिवसेना जाणार आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, शिवसेना तिथेही जाऊन आरती करणार आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी मणि मणिपूरच्या राम मंदिरात यावं
आजच्या सामन्यामध्ये चोर मंडळाचा उल्लेख केल्याप्रकरणी संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव हा विधानसभागृहात मांडणार आहे असं भाजपकडनं म्हटलं.
म्हणू द्या ना. चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरिश्चंद्राला, हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत MAHARASHTRA त नाही. आम्ही हरिश्चंद्राचे भक्त आहोत, श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत, आम्ही सत्य मानणारे आहोत. आणि चोरांना चोर आणि ढोंगाला ढोंगी म्हणण्याची ताकद या MAHARASHTRA मध्ये आहे. भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या गुलामीच्या बेड्या ज्या आहेत त्या तशाच ठेवाव्यात, MAHARASHTRA ला स्वाभिमान शिकवू नये.
सर सर एक प्रश्न, सर एक प्रश्न.
सर, काल निकाल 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 येण्यापूर्वी तेजस ठाकरे असं म्हटलं होतं, निकाल काही येऊ दे, लढण्यासाठी आम्ही तयार आहे.
अ, अ,
आम्ही सदैव लढायला तयार आहोत,
पुन्हा एकदा अशा परिस्थितीत तेजस ठाकरे.
सर सर
आम्ही सदैव लढायला तयार आहोत.
मुकेश अंबानींचं एक महत्त्वाचं स्टेटमेंट आहे की रिलायन्स ही गुजराती कंपनी आहे आणि ती गुजरातचीच आहे, आम्ही देखील गुजरातीच आहोत आणि अभिमान आहे, असं त्यांचं मुंबईतून राहून.
आम्हाला सुद्धा MAHARASHTRA आणि मराठी असल्याचा त्यापेक्षा जास्त अभिमान आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला तो अभिमान, तो स्वाभिमान आम्हाला आमच्या नसानसामध्ये भिनवलेला आहे.
दिल्लीच्या गुजराती लॉबीनं किती प्रयत्न केला तरी हा स्वाभिमान वाकणार नाही आणि तुटणार नाही असा मराठी बाणा आहे. बाकी मला काही बोलायचं नाही.
सर, हिंदी में जाना चाहेंगे.
सर, असेंबली स्पीकर के बारे में आपने.
कल जो आपने फैसला आया असेंबली स्पीकर की तरफ से, उसको लेकर जो है जश्न मनाया गया है. कल मुख्यमंत्री ने कहा कि जो परिवारवाद चलता चला आ रहा था उसका अब अंत हो गया MAHARASHTRA में राजनीति में, क्या कहेंगे?
परिवार की बात परिवार की बात अगर ये मिस्टर शिंदे न करे तो ठीक रहेगा. वो जो उनका जो सांसद बेटा है श्रीकांत शिंदे, वो उनका ही बेटा है ना. बात आप घरानेशाही की कर रहे हो, परिवारवाद की कर रहे हो. क्योंकि उनका बेटा उनका बेटा नहीं है, उनका बेटा था इसलिए उनको उद्धव ठाकरे ने उम्मीदवार बनाया कि मेरे बेटे को उम्मीदवार बनाइए. वहाँ हमारे जिला प्रमुख थे लांडगे, उसको उम्मीदवारी दी थी, उसकी काट कर अपने बेटे के लिए उम्मीदवार ले उम्मीदवार वो बनाकर लेके गए. तो ये क्या परिवारवाद नहीं है? हाँ, आपका परिवार आपका परिवार, हमारा परिवार क्या है? ये एक विचारधारा है MAHARASHTRA में, चाहे शरद पवार साहब हो, चाहे बाला साहेब ठाकरे हो, चाहे यशवंतराव चव्हाण, महात्मा फुले, ये विचारधारा को लेकर उनके घर के लोग आगे चले जाते हैं.